या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
नमस्कार, the news plus चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. एक नजर महत्त्वाच्या बातमीवर.
शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख यांच्या विशेष प्रयत्नामुळे सोलापुरातील टिळक चौक ते फलटण गल्ली या परिसरामध्ये मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेअंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण कामाला सुरुवात करण्यात आली. स्थानिक नागरिकांच्या आणि व्यापारी वर्गातील दैनंदिन सोयीसाठी अत्यंत गरजेच्या असलेल्या या रस्त्याचं काम सुरू व्हावं यासाठी आमदार विजय देशमुख यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी आमदारांनी स्वतः भेट देऊन या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली आणि काम दर्जेदार आणि वेगवान पद्धतीनं पूर्ण करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना याबाबतच्या सूचना त्यांनी दिल्या.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.